हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life आपलं स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे इडली आणि ओट्स आणि दही. एक अर्धा तास भिजवून ठेवायचं. एक कप ओट्स, अर्धा कप दही, एक तास भिजवून ठेवायचं. जसं मी भिजवून ठेवलेलं आहे अर्धा तास पहिले आणि ते छान मॅच झालेलं आहे. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य नंतर. मुगाची डाळ धुवून घेऊया. मुगाची डाळ भिजत घातली आणि आता भिजलेली आहे, तर तिला मिक्सरला वाटून घेऊया. डाळ वाटून झाली. मुगाची डाळ एक कप आणि ओट्स एक कप, सगळं मिक्स करायचं इडलीसाठी. त्याच्यात लागणाऱ्या भाज्या, थोडा कांदा टाकायचा एक, थोडं गाजर, एक गाजर घेतलेला आहे, एक शिमला मिरची, ज्या भाज्या असेल घरात त्या घाला आवडीनुसार. कोथिंबीर, पालक, थोडी पालक घ्यायची, थोडं धने पावडर आणि थोडं जिरं पावडर, चवीनुसार मीठ. आता फेटून घेऊया हे सगळं. तडका करून घेऊया इडलीमध्ये टाकायसाठी. थोडं हळद, थोडं जिरं, दोन तीन मिरच्या आणि कढीपत्ता. तडका इडलीच्या ह्याच्यात टाकून घ्यायचा. एक चम्मच इनो टाकायचा आहे आणि इडली पात्रात फेटून घ्यायचं. इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. जसे वापरून घ्यायचे सगळे.
असे आता वाफवून घेऊया कुकरला. इडलीसाठी लागणारी चटणी करून घेऊया. तर थोडं मीठ घालते आणि चटणी करून घेते इडलीसाठी. एक चम्मच दही घालते. मिरची घेतली आहे आणि डाळवा आणि खोबरं याची चटणी बनवते. आपली चटणी झालेली आहे इडलीसोबत लागणारी ग्रीन चटणी. तर तडका तेल तापलं आहे, आता तडका मारून घेऊया चटणीसाठी. थोडी राई मोहरी, जिरं आणि मोहरी, थोडा हळद आणि थोडा हिंग, थोडा कढीपत्ता याच्यात टाकून घेऊया तडका. चटणी रेडी. आपली इडली रेडी आहे. इडली तयार झालेली आहे. मूग डाळ आणि ओट्स दोन्ही मिक्स करून इडल्या बनवल्या आणि ही चटणी ग्रीन.